नमस्कार मित्रांनो, बीडमध्ये ट्रॅक्टरच्या मैदानामध्ये सेमीफायनल वनमध्ये रणसंग्राम थरार बघायला मिळाला. बकासूर घोटचा सर्जा विरुद्ध अर्जुन पिस्टन या लढतीमध्ये बकासूर आणि घोटचा सर्जाने बाजी मारली, ती पण मित्रांनो कडेने. तास क्रमांक 1वर बकासूर आणि घोटचा सर्जाची गाडी होती. काय तुफान वेगाने पळाली. सुट्टी थोडी चुकीची झाली तरी पण मित्रांनो सुसाट वेगाने. घोटचा सर्जाबद्दल काय म्हणावं, हा हा खूपच भारी तुफान पळतोय घोटचा सर्जा आणि सध्या तुफान फॉर्ममध्ये असलेला बैल म्हणजे घोटचा सर्जा. मित्रांनो, बकासूर आणि घोटचा सर्जा म्हटल्यावर नक्कीच आता फायनलला एक नंबरचे दावेदार तेच असणार, बकासूर आणि घोटचा सर्जा. सेमी वनमध्ये मित्रांनो कडेने कडेने खाऊ नाही निकाल घेणं, बकासूर घोटचा सर्जाने ते करून दाखवलं, कडेने निकाल. आणि घोटचा सर्जा तुम्हाला माहितीच आहे, बिनजोडमध्ये पळणारा टॉपचा नंदी, त्यामुळे त्याचा त्या अनुभवाचा फायदा आज कडेने घेतला. धन्यवाद.